मित्रांनो, बिग बॉस मराठीचा सहावा सीझन आता तिसऱ्या आठवड्यात प्रवेश करत असून घरातील वातावरण आणखीच रंगतदार होत आहे. दुसऱ्या आठवड्यात radha patilचा अचानक निरोप लागल्यानंतर स्पर्धक अजूनही धक्क्यात आहेत. राधा ही या पर्वातून बाहेर पडलेली पहिली सदस्य ठरली. आता उरलेल्या 16 स्पर्धकांसाठी आणखी एक अनपेक्षित वळण येण्याची शक्यता आहे. कलर्स मराठीने नुकताच शेअर केलेल्या एका प्रोमोमुळे वाईल्ड कार्ड एंट्रीची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. प्रोमोमध्ये सर्व सदस्य लिव्हिंग रूममध्ये स्क्रीनकडे पाहताना दिसतात. तेवढ्यात बिग बॉस घोषणा करतो, बिग बॉस मराठीचे पहिले वाईल्ड कार्ड सदस्य येत आहेत. फिरतं दार उघडताच काही जण खुशीत टाळ्या वाजवतात, तर काहींच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि तणाव दिसतो. मात्र नेमका कोण येणार आहे हे अजून गुपितच आहे. वाईल्ड कार्ड सदस्याची एंट्री होणार हे समजताच प्रेक्षक अनेक कलाकारांची नावं घेताना दिसत आहेत. काही म्हणतात की राधा गेल्यामुळे महिला वाईल्ड कार्ड स्पर्धक येईल, तर काही प्रेक्षक बिग बॉस 19 हिंदीचा सदस्य प्रणित मोरेचं नाव घेत आहेत. तसेच रसिका सुनील, danny pandit यांचीही नावे चांगलेच चर्चेत आहेत. मात्र आता बिग बॉसच्या घरात वाईल्ड कार्ड सदस्य म्हणून कोणता कलाकार येणार हे येणाऱ्या भागांमध्ये पाहायला मिळेल. आधीच्या पर्वांमध्ये वाईल्ड कार्ड स्पर्धक उशिरा आले होते, पण यावेळी सुरुवातीलाच असा धक्का मिळणार का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. धन्यवाद.